Sanej Ayurvedic food supplement and medicine. दारूसाठी पैसे न दिल्याने दुकानदारास मारहाण करून घरावर दगडफेक करून गाडीची तोडफोड केल्याची घटना रात्री 11:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. संदीप मधुकर पवार, वयवर्ष 30, राहणार सातपूर, गाव मटण मार्केट यांनी मंगळवार दिनांक 28/8/2024 सातपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहितीनुसार संदीप पवार हे दुकान बंद करून घरी गेले असता त्यावेळी आरोपींनी फिर्यादीकडे दारूसाठी पैशाची मागणी केली. मात्र त्यांनी पैसे देण्यास नकार दिला. यामुळे आरोपींनी फिर्यादीला शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच हत्याराने मला व भाचा शुभम बोराडे याला गळ्यावर व डोक्यात वार केला. तसेच उभी असलेल्या गाडीवर व घरावर दगड फेकून आर्थिक नुकसान केले. या प्रसंगी संबंधितावर कडक कारवाई व्हावी व झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी पवार कुटुंबियांनी केली आहे.
तुमचं?
माझं नाव भारती मधुकर पवार.
काय झालं रात्री?
रात्री माझा भाऊ जेवण करायला घरात आला. जेवण झाल्यानंतर तो इथं राऊंड मारायला बाहेर आला होता. तर इथले मुलांनी त्याच्याकडं दारू प्यायला पैसे मागितले. तर तो बोलला, माझ्याकडे पैसे नाही दारू प्यायला. मग बोलले का विडी दे मला. तर मग तो बोलला, विड्या पण नाही, मी दुकान बंद केलेलं आहे. आणि त्यांनी लगेच मारायला सुरुवात केली. म्हणून विचारायला आम्ही घरातून बाहेर गेलो तर 50 एक जण डायरेक्ट घरावर दगडफेक केली आणि त्यांच्यावर, भावावर आणि भाच्यावर कोयते कुऱ्हाडीने वार केले. गाडी पण फोडली, घरावर दगडफेक केली, मानेवर, कपाळावर, मग कंठावर कोयत्याचे वार केले.
आपली काय मागणी आहे?
माझी हीच मागणी का त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, आमच्या गाडीची भरपाई करून द्यावा, माझ्या भावाचा भाच्याचा दवाखान्याचा काय खर्च होईल ना तो भरून द्यावा त्यांनी.
बोलू? मी शुभम बोराडे. मामा संदीप पवार जेवण करून बाहेर गेला होता रात्री 11च्या 1:15च्या सुमारास. बाहेर गेला तर त्याच्याकडं दोन तीन पोरं आले, एक बादल, एक रोशन वाघमारे ना?
हा, सागर वाघमारे, नानू वाघमारे.
रोशन. रोशन.
सागर वाघमारे.
सागमर वाघमारे, रोशन काय नाव, रोशन जाधव हे आले आणि त्या बादलने त्याच्याकडं 100 रुपये मागितले दारू पिण्यासाठी. तर तो म्हणा नाही आहे. त्याच्यामुळं त्यानं त्याच्या कानपटीत मारले आणि तीन चार जण लगेच तिथं मारायला लागले. मग बाकीचे चार पाच जण मागून आले आम्हाला. आम्ही घरात होतो. आम्ही घरातून बाहेर आलो, बघितलं मारामारी चालू आहे, तर आम्ही सोडवायला गेलो तर त्यांनी कोयते कुऱ्हाडी काढल्या, मावशीला मारलं, मामाला मारलं, मला मारलं, इथे टाके पडले. तो पोऱ्या आदित्य जाधव, तो सराईत गुन्हेगार आहे. त्यांनी कोयते कुऱ्हाडी घेतले, दगडफेक केली, गाडी फोडली आमची मोठी. सातपूर पोलीस स्टेशन यांना पाठीमागे घालतं. तो सराईत गुन्हेगार आहे. तर आम्ही मदत कोणाकडे मागायची?
Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.